नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत S B I पशुपालन कर्ज योजनेसाठी अर्ज भरण्यास सुरुवात. अशा प्रकारे करा ऑनलाईन अर्ज. भारत सरकार आणि स्टेट बँक ऑफ इंडिया शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी अनेक योजना राबवत असतात. अशाच एका महत्त्वाच्या योजनेचा लाभ घेऊन शेतकरी आपला पशुपालन व्यवसाय सुरू करू शकतात. या योजनेला S B I पशुपालन कर्ज योजना असे म्हणतात. योजनेचा उद्देश. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक मदत देऊन त्यांना पशुपालन व्यवसायाकडे प्रोत्साहित करणे हा आहे. अनेक शेतकऱ्यांना पशुपालन करण्याची इच्छा असते, पण पुरेशी आर्थिक क्षमता नसल्याने ते व्यवसाय सुरू करू शकत नाहीत. ही योजना अशा शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरेल. योजनेचे फायदे. शेतकऱ्यांना एक लाख ते दहा लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकते. सहा लाख रुपयांपर्यंतचे कर्ज हमीशिवाय दिले जाते. कर्जावर व्याजदर कमी ठेवण्यात आलेला आहे. कर्ज मंजूर झाल्यानंतर चोवीस तासात रक्कम खात्यात जमा केली जाते. पात्रता निकष. भारतीय नागरिक असावा, शेतकरी असावा, अर्जदाराकडे आधीच काही पाळीव प्राणी असणे आवश्यक आहे. अर्जदाराला पशुपालनाचे प्राथमिक ज्ञान असावे. अर्जदाराकडे आवश्यक कागदपत्रे उपलब्ध असावीत. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, निवास प्रमाणपत्र, ओळखपत्र, driving licence, voter I D इत्यादी. जमीन मालकीचे दस्तावेज. अर्ज प्रक्रिया. जवळच्या स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेत भेट द्या. बँक अधिकाऱ्यांकडून योजनेची संपूर्ण माहिती मिळवा. कर्जाचा अर्ज फॉर्म भरा व आवश्यक कागदपत्रे संलग्न करा. अर्ज भरून बँकेत जमा करा. बँक अधिकाऱ्यांकडून तपासणी झाल्यावर कर्ज मंजूर केले जाईल.
S B I पशुपालन कर्ज योजना शेतकऱ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. या योजनेच्या मदतीने शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन पशुपालन व्यवसायात यशस्वी होऊ शकतात. जर तुम्हीही या योजनेचा लाभ घेऊ इच्छित असाल तर लवकरात लवकर अर्ज करा आणि आपल्या व्यवसायाला सुरुवात करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.